Paratwada स्थित सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद अचलपूर व आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन निर्मित ऑक्सिजन पार्क व नगर परिषद अचलपूर व आदिवासी पर्यावरण निर्मित वृक्ष लागवड हरितपट्टामध्ये लावलेल्या हजारो झाडांचे निरीक्षण करून पर्यावरण प्रती संपूर्ण जगलेल्या झाडांना पाहून समाधान व्यक्त करून कार्याची प्रशंसा केली. तर आदिवासी पर्यावरण पदाधिकारी yogesh khanjode, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे, प्यारेलाल प्रजापती यांनी एक रोपटे देऊन जिल्हाधिकारी यांचे स्वागत केले.
Okay, thank you.
यावेळी जिल्हाधिकारी पवनीत कौर सहित सहाय्यक आयुक्त गीता वंजारी, SDO Sandeep Kumar अपार, तहसीलदार मदन जाधव, मुख्याधिकारी राजेंद्र फातले, अभियंता रमेश तायडे, तालुका क्रीडा अधिकारी सहित कर्मचारी वृंद हजर होते. यावेळी SDO Sandeep Kumar अपार यांनी सप्टेंबर 2022 मध्ये तयार झालेल्या नगर परिषद अचलपूर निर्मित वृक्ष लागवड हरितपट्ट्याची सविस्तर माहिती दिली. तर एकूण लावण्यात आलेल्या झाडांची संख्या व प्रजातीबाबत yogesh khanjode यांनी माहिती दिली. तत्पश्चात जिल्हाधिकारी यांचा ताफा ऑक्सिजन पार्कमध्ये वळवला. त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या 1250 झाडांची वाढ व 100% यशस्वी झालेल्या रोपवनची प्रशंसा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केली. पंकज साबूसह योगेश वाजपेयी, विदर्भ न्यूज, परतवाडा.